पलीकडनं जा, पलीकडनं जा, पलीकडनं जा.
टेबल खुर्च्या
जरा एक सेकंद.
या की.
ऐक.
यावर्षी
20% 22% मतदान झालं असेल.
सरक मागं बस.
सगळे सगळे थोडी आहेत की सगळे ते? हो, घ्या की.
आहेत.
आहेत आहेत सगळे.
वरती मोबाईल.
या लवकर. आतमध्ये नाही बोलता येणार. नाही नाही, इथंच बोलायला लागतं. आता ते राहुल विचार की संपूर्ण Maharashtra त जवळपास मला वाटतं 6 जागांची निवडणूक आहे विधान परिषद.
हो.
6च्या 6 जागा या भाजप, भारतीय जनता पक्ष हा जिंकणार. त्याचं मूळ कारण म्हणजे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की ही बाकी सगळे जे लोक आहेत, सगळे पक्ष आहेत, ही पहिले कधी एकत्र नव्हते. केवळ सत्ता हस्तगत करण्याकरता ती एकत्र आली. म्हणजे थोडक्यात तो त्यांचा स्वार्थ होता. विचार सगळ्यांचे वेगळे आहेत आणि वेगवेगळ्या विचारांचे लोक ज्या वेळेस एकत्र येतात त्यावेळेस त्यांना एकत्र ठेवण्याकरता कुठला तरी आमिष किंवा कुठल्या तरी ताकदीचा वापर करावा लागतो आणि ते कायमस्वरूपी एकत्र राहत नाही. त्याचं कारण की त्यांचं इप्सित किंवा त्यांचा स्वार्थ किंवा त्यांचं जे काय त्यांचं जे जे विचार असतो तो साध्य झाला की आपापल्या मार्गाने ते निघून जातात. या उलट भारतीय जनता पक्ष हा विचारांनी एकत्र आहे आणि जे लोक विचारांनी एकत्र असतात त्यांना एकत्र ठेवण्याकरता कुठल्या ताकदीचा वापर करावा लागत नाही. त्यांचं ध्येय, त्यांचं उद्दिष्ट हे निश्चित असतं आणि ते एकत्र कायमस्वरूपी राहतात. आत्तासुद्धा तिथं ज्या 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 बऱ्याच ठिकाणी ज्या बऱ्याच मतदारसंघात जिथं मी गेलो तिथं चर्चा हीच होती की आपण ह्यांना मदत करायची का? काही सकाळ ही जरी 6 मतदारसंघाच्या विधान परिषदेच्या 6 मतदारसंघाची जरी निवडणूक जरी असली तर प्रत्येकाला भीती आहे कारण की आता हे थोड्या कालावधीतच आता सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जाहीर म्हणजे लागतील. जे नगरपालिका घ्या, महापालिका घ्या, तुमचं ZP, panchayat समिती आणि याच्यापैकी सगळे जे लोक आहेत, सगळ्यात मेन म्हणजे हे आमदारकीला एकामेकाच्या विरोधात उभे राहणार आहेत आणि कोणालाही वाटत नाही की ह्याला मदत करावी आणि आपण त्यांनी आपल्याला मदत केली पाहिजे, कारण की त्याचा परिणाम त्यांच्या आमदारकीच्या वेळेस होणार आहे. आणि त्यामुळे त्याच्यात एकमत नाही आहे. दाखवताना बोलताना बोलणं सोपं असतं, पण जे ग्राउंड लेवलचं आपण जर विचार केला, जे ग्रासरूट लेवल जे कार्यकर्ते म्हणा, जे काय काम करतात त्यांना कोणालाही मान्य नाही आहे आणि त्यामुळं हे वन साईड होणार. त्यांनी कोणी कशाचा कुठल्या कुठल्या कशाचाही जरी वापर केला पण लोक त्याला त्या आमिषांना किंवा दबावाला भीक घालणार नाही, कारण की प्रत्येकाला त्याच्या ग्रामपंचायत त्याच्या अस्तित्वाचा प्रश्न असतो, पंचायत समितीचा अस्तित्वाचा प्रश्न असतो, नगरपालिका, जिल्हा परिषद, महापालिका, आणि त्यामुळे निश्चित आहे. म्हणजे साधारण मला विचारण्यापेक्षा तुम्ही कोणाला जरी विचारलं, एक साध्या माणसाला जर विचारलं, तो राजकारणात त्याला काय फारशी माहिती नाही, तो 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 सुद्धा असं त्याचं सुद्धा हे मत आहे की वाटेल त्या परिस्थितीत हे या सगळ्या ठिकाणी भाजप येणार. आणि भविष्यकाळात मगाशी सांगितल्याप्रमाणे विस्कळीतपणा एवढा आला आहे. आता ठिकठिकाणी सांगतात की आम्ही एक वर्षाची आम्ही हे केलं, काय केलं तर मला तर काय दिसत नाही. म्हणजे खऱ्या अर्थाने म्हणजे उगीच आपली टीका करत नाही, किंबहुना त्यांनी ह्या सर्वांनी एकाच व्यासपीठावरती यावं. आणि याच्यावरती तुम्ही म्हणजे मीडिया जो लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, तुम्ही सगळ्यांना आग्रह केला पाहिजे. शेवटी कसं आहे, आपण सगळे मतदार आहोत, बरोबर? आपण ज्या ज्या लोकांना केलं आहे त्यांच्याकडनं अपेक्षा असतात की आपले कामं झाले पाहिजे, आपल्या मतदारसंघात विकासाची कामं झाली पाहिजे. आणि जर होत नसतील तर तो मतदारांचं जे दिशाभूल केल्यासारखं आहे. नेमकं काय केलं हे त्यांनी लोकांना सांगितलं पाहिजे. आणि मी मस्त तुम्हाला काही पण भूलथापा मारू शकतो, पण मला माहिती आहे ना, मी स्वतःशी खोटं बोलू शकत. तीच अवस्था यांची आहे, फार काळ टिकणार नाही, एवढंच मी सांगेन. आणि लवकरच भाजप सत्तेत येणार. कोण म्हणणार कसं येणार, कसं येणार, काय येणार, कसं काय, कारण की एक वाच्यता नसल्यामुळे हे येणार, किती दिवस टिकणार असं आहे. धन्यवाद.
महाराज साहेब, दुसरा प्रश्न आहे.
खूप छान.
महाराज साहेब.
एक लक्षात घ्या, निवडणूक कशाची आता विधानसभेची? EVMच्या बाबतीत सगळे कोर्टात गेले होते, हेच लोक कोर्टात गेले होते ना, गेले होते काय? कोर्टाने जे निकाल दिला तो त्यांनी सगळ्यांनी मान्य केला. तर तो प्रश्न आता पुन्हा मला कशाला विचारायचं काय कारणच नाही ना.
महाराज साहेब, सातारा नगरपालिकेची निवडणूक राष्ट्रवादी महाराज साहेब.